आजचे आपले पापड आहेत ते उपवासाचे पापड आहेत, बटाटा आणि शाबू तांदळाचे. बटाट्याचे शाबू तांदळाचे पापड करताना तुमचे पापड तुटतात तर ते का तुटतात, तसेच ते फुलत नाहीत ते का फुलत नाहीत, फुलण्यासाठी त्याच्यामध्ये काय घातलं पाहिजे आणि शाबू तांदूळ आणि बटाट्याचं प्रमाण आहे ते कसं घेतलं पाहिजे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. तुम्ही बटाट्याचा पापड तळलात ना तर तुम्ही जसे बटाट्याचे चिप्स खाता ना तसाच हा खाण्यासाठी लागतो, खूप टेस्टी लागतो. नक्की एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा, नक्कीच तुमचे पापड चांगले होतील, फसणार नाहीत. एकदा करा आणि वर्षभर खाल. हा सर्व टीप या व्हिडिओमध्ये मी दिलेले आहे.
साबुदाण्याचे पापड करण्यासाठी इथे मी साडेतीनशे ग्राम बटाटे घेतलेले आहेत आणि साठ ग्रॅम साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे,
म्हणजे अर्धा कप हे साबुदाण्याचं पीठ आहे.
तर साबुदाण्याचं पीठ तयार तयार कसं करायचं तर पाऊण कप तुम्ही साबू तांदूळ घ्यायचे आहेत, म्हणजे साबुदाणे घ्यायचे आहेत आणि मध्यम तुलवाचेवर ह्यांना चांगले भाजून घ्यायचे. भाजले ना की ते चांगले फुलतात पण आणि पीठ आहे ना ते एकदम बारीक पण होतं. पीठ आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे आणि एकदम बारीकवालं पीठ घ्यायचं आहे. जर तुमचं जाडसर आलं ना चाळल्याच्या नंतर तर ते तुम्ही परत मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे किंवा जाड आहे ते तुम्ही साईडला ठेवून द्यायचं आणि आपल्याला पापडासाठी एकदम बारीक पीठ घ्यायचं आहे. जर तुमचं हे पीठ आहे ते जाडसर निघालं तर पापड आहे ते फाटण्याची शक्यता असते, म्हणून पीठ आपल्या शाबू तांदळाचं एकदम बारीक करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपण बटाटे आहेत ना ते हे उकडून घ्यायचे आहेत. एकाच्या दोन फोडी करायच्या आणि कुकरला चांगलं व्यवस्थित तीन ते चार शिट्या करून घ्यायचं. जेवढा बटाटा चांगला शिजेल ना तेवढे पापड तुमचे चांगले होणार आहेत. जर तुमचा बटाटा कच्चा राहिला तर पापडमध्ये फाट फाटण्याची शक्यता असते, म्हणून बटाटे चांगले व्यवस्थित असे आपल्याला उकडून घ्यायचे. एक कुकरच्या चार शिट्या करून बटाटे ते मी उकडून घेतलेले आहेत आणि चांगले व्यवस्थित असे सोलून पण घेतलेले आहेत. बटाटा चांगला व्यवस्थित असा शिजला पाहिजे, थोडा पण कच्चा राहिला नाही पाहिजे. त्याला आपल्याला किसून घ्यायचा आहे, तर एकदम बारीक किसणीवर किसून घ्यायचा. जर तुमच्याकडे अशी बारीकवाली किसणी नसेल तर तुम्ही खोबरं किसताना त्याच्यावरती किसून घेतलात तरी पण चालेल, पण बटाट्याचे थोडे पण कण राहिले नाही पाहिजेत. चांगला व्यवस्थित असा मॅश झाला पाहिजे बटाटा. तुम्ही उपवास करत असाल तर उपवासाच्या दिवशी थोडेसे हे पापड असे तळले ना की थोडे चहाबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्ही टिफिनमध्ये पण नेऊ शकता. थोडे तिखट करायचे म्हणजे खूप छान लागतात. आपला बटाटा आहे तो चांगला व्यवस्थित असा किसून झालेला आहे. त्याच्यामध्ये मी चार हिरव्या मिरच्या आहेत त्याचा ठेचा करून घातलेला आहे आणि एक ओलीच मिरची आहे लाल कलरची, तिला मी कापून घेतलेली आहे बारीक अशी चांगली दिसण्यासाठी. तुम्ही नाही घातली तरी पण चालेल. चांगला ठेचा घालायचा म्हणजे पापड तिखट झाले ना की खायला पण चांगले लागतात ते. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे. तुम्ही पाहिजे तर इथं अर्धा चमचा जिरं घातलं तरी पण चालेल, मी जिरं घालणार नाही आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे वाटून ठेवलेलं पीठ आहे साबुदाण्याचं ते घालायचे, पण एकसाथ घालायचं नाही आहे. माझं हे साठ ग्राम पीठ आहे, त्याला आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला याच्यामध्ये पाणी नाही घालायचं आहे, फक्त हे पीठ घालूनच त्याच्यामध्ये आपल्याला मऊसूत मळून घ्यायचं आहे. पण समजा तुमचं जर पीठ जास्त पडलं साबुदाण्याचं आणि घट्ट झालं तरच तुम्ही याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. जर तुम्ही एकटे करणार असेल ना तर असं थोडे थोडे करायचे, म्हणजे आपलं साहित्य पण वेस्ट होत वेस्ट होत नाही आणि आपल्याला कंटाळा पण येत नाही, म्हणजे व्यवस्थित असं आपले पापड पण करून होतात.
आपलं उरलेलं एक चमचा पीठ आहे ते पण मी घातलेलं आहे. एकूण मी सर्व साठ ग्राम पीठ घेतलं होतं, तेवढं साठच्या साठ ग्राम पीठ आहे ते आपल्या बटाट्यामध्ये मी घातलेलं आहे. आणि चांगलं व्यवस्थित असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. एक साडेतीनशे ग्राम बटाटे होते, त्याला साठ ग्राम मी पिठाचा वापर केलेला आहे. हे वाळवणीचे पदार्थ आहेत ना, ते सकाळी लवकर करायला घ्यायचे, म्हणजे पटकन ते संध्याकाळपर्यंत आपले थोडेफार तरी बऱ्यापैकी सुकले जातात. कारण बाहेर ऊन असतं, त्या उन्हाच्या वाफेने आपले घरामध्ये सुद्धा पदार्थ व्यवस्थित सुकले जातात. याला आपल्याला एक तासभर झाकून ठेवायचं आहे. आपल्या पिठाला चांगले दोन तास झालेले आहेत. त्याच्यावरती थोडंसं आपल्याला तेल लावायचं आहे आणि मळून घ्यायचे चांगलं. बघू शकता तुम्ही, असं मऊ तसं आपलं हे पीठ पाहिजे. आपण इथे एकदम सोप्या पद्धतीने करणार आहोत. त्याच्यासाठी इथे प्लॅस्टिक घेतलेलं आहे, त्या प्लॅस्टिकला थोडंसं तेल लावायचं, जरासंच. ते सुद्धा सारखं सारखं लावायचं नाही, एकदाच लावून घ्यायचं. आणि हे दुसऱ्या पण प्लॅस्टिकला असंच तेल लावून घ्यायचं. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि एक गोळा घ्यायचा आणि तो प्लॅस्टिकवर ठेवायचा आणि थोडंसं असं त्याला आपल्याला प्रेस करायचं आहे. त्याच्यावरती आपली ही दुसरी पिशवी ठेवायची आणि एक प्लेट घ्यायची आणि प्लेटनेच त्याला आपल्याला असं चांगलं व्यवस्थित असं दाबायचं आहे, प्रेस करायचं वरून. बघू शकता तुम्ही किती सुंदर असा आपला पापड तयार झालेला आहे. इथे मी पापड सुकवण्यासाठी प्लॅस्टिक घातलेलं आहे. प्लॅस्टिक आहे ते चांगलं व्यवस्थित असं कपड्याने पुसून घ्यायचं आणि त्याच्यावरती हे आपलं पापड आहे तो असा ठेवायचा आणि वरून थोडंसं असं प्रेस करायचं. अजून एक करून दाखवते. एक गोळा घ्यायचा,
प्लॅस्टिकवर ठेवून द्यायचा आणि प्लॅस्टिकवरून त्याला थोडंसं असं आपल्याला हाताने प्रेस करून घ्यायचं आणि अशी अशा व्हायची ताटली घ्यायची आणि त्यांना प्रेस करून घ्यायचं. बघू शकता आपला पापड कसा तयार झाला आहे. तो पापड आहे ना, जास्त पातळ पण करायचा नाही, जास्त जाड पण करायचा नाही, असा मध्यम असा करायचा आणि असं प्लॅस्टिकवर सुकायचा घालायचा. वरून असं त्याला प्रेस करून घ्यायचं, प्लॅस्टिक उचलायचं. तेल कमीच लावायचं, म्हणजे पापड आपले चांगले वर्षभर चांगले टिकतात, म्हणजे ते खोमटसारखे होत नाहीत मग. आणि प्रेस करून घ्यायचं. पीठ आहे ते मऊ ठेवायचं, मऊ असेल ना तर पटकन असं ते प्रेस केल्यावर असं ते पसरतात पापड. आणि तुम्हाला वाटलं एखादा आपला पापड जास्त जाड झाला आहे तर असं वरून बोटं फिरवायची की त्याला चांगला आकार येतो असा व्यवस्थित असा पातळ होऊन जातो. किंवा तुम्ही पाहिजे तर लाटणं पण फिरू शकता.
पापड करताना एकदम पातळ करायचं नाही, बघू शकता तुम्ही एकदम तुमचं पातळ झालं ना तर ते फुटणार, मग ते चिरे जाणार, म्हणून थोडेसे जरासे जाडसरच असे करायचे.
सर्व पापड आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत.
हे पापड आहेत ते मी चार दिवस सुकवून घेतलेले आहेत, तीन दिवस घरी सुकवले आणि एक दिवस उन्हामध्ये घातलेले. तुमच्याकडे ऊन नसेल तर एखाद्या ओढणी बिंडीमध्ये बांधायचे आणि कुठे जिथे जिथे ऊन येत असेल ना तिथे ते आपले पापडाचे प मोठलं आहे ते नेऊन ठेवायचं आणि कडकडीत ऊन एक दोन दिवस लावायचं, मग म्हणजे ते पापड चांगले जास्त दिवस टिकतात. आता पापड जर तुम्ही सकाळी लवकर घातलेत ना तर संध्याकाळपर्यंत ते पलटी करायला होतात. सं जर तुम्ही प्लॅस्टिकवरचे पापड पलटी केलेत तर ते सुकत गेल्याच्या नंतर आकसत आकसत जातात आणि असे ते जवळ येतात आणि अशा त्यांना ते चुनी पडल्यासारख्या दिसतात, म्हणजे आकसल्यासारखे दिसतात, पण ते तुम्ही तळलेत ना की ते परत ते मोठे होणार आहेत. तेव्हा तुम्हाला जर पलटी करायचे नसतील तर तुम्ही असेच प्लॅस्टिकवर ठेवायचे, म्हणजे ते चांगले व्यवस्थित असे प्लेन राहतात, असे जवळ येत नाहीत. आता आपण तळून बघूया. पापड तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल गरम झालं की पापड घालायचा आणि पापड आहे तो आपल्याला चांगला व्यवस्थित असा दोन्ही साईडनी तळून घ्यायचा आहे. पटकन तळल्या जातं, वेळ लागत नाही, फक्त तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की गॅस बारीक करायचा, कारण बटाट्याचे पापड आहेत, लगेच पटकन असे ते काळे पडतील नाही तर करपतील. आजचे जर तुम्हाला हे बटाट्याचे पापड आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आपण याच्यामध्ये साबुदाण्याचं पीठ आहे ते थोडंच घातलेलं आहे ना, म्हणून ते जास्त असं फुलणार नाहीत. पण हे बटाट्याचे पापड आहेत ना, ते तुम्ही बटाट्याचे चिप्स खाता तसे लागणार. याच्यावरती थोडंसं लाल मिरची पावडर घालायची आणि खायचे, खूप छान लागतात.
बघू शकता तुम्ही आपले पापड कसे एकदम कुरकुरीत खुसखुशीत असे झालेले आहेत. आजचे जर हे तुम्हाला पापड आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्या ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.